सगळे मसाले आहेत ना ह्याच्यामध्ये मिक्स झाले आहेत. तर हे आहेत ना मी बोंबील त्याच्यामध्ये ॲड करणार आहे, ते पण मिक्स करून घ्यायचे. आणि ह्याच्यावर आहे ना आता मी आहे ना गॅस बंद करणार आहे. हे बघा, आपले झालेच आहे बोंबलाची ओल्या बोंबलाची चटणी. गॅस बंद करते. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही मार्केटमधून आहे ना बोंबील आणले होते, ओले बोंबील आणले होते. ते बऱ्याच प्रमाणात होते ओले बोंबील. तर फ्राय करून झाले, रस्सा झाला. तर बोंबील आहेत ना, आणि त्याची साईज पण छोटी आहे ओल्या बोंबलाची. तर त्या बोंबलाचं काय करायचं, तर मी आहे ना त्या बोंबलाचं ओल्या बोंबलाची आहे ना आज चटणी बनवणार आहे. तर ती पण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर बघूया मी कशी बनवते रेसिपी ओल्या बोंबलाची, ते बघूया. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पण आपण बघून घेऊया. इथे तर हे बघा, हे आहेत ना ओले बोंबील आहेत. तर त्याच्यासाठी आहे ना मी पहिल्यांदा ही कोकमं भिजत ठेवली होती, त्याचा रस आहे ना लावून ठेवते. तोपर्यंत कसं त्याला कोकम पण लागेल ना. एक दोन म्हणजे दहा ते पंधरा मिनटं भिजवून ठेवली होती कोकमं, त्याचा रस आला. तर आता मी आहे ना त्याच्यासाठी आहे ना चटणी बनवण्यासाठी इथे दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे. तर कांदे पहिल्यांदा आहे ना मी चिरून घेते, बारीक चिरून घेते. तर बारीक कांदे चिरून घेते मी. टोमॅटो पण असं बारीक चिरून घ्यायचा. कढाई ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल पण टाकून घेतलेलं आहे मी. त्या आहे ना फोडणीसाठी तोपर्यंत गर आपलं तेल आहे ना गरम होऊ दे. तर फोडणीसाठी आहे ना मी लसूण घेतले चार पाच. तेल पण आपलं तापलं आहे, त्याचं लसूण घातलं आहे. बारीक चिरलेला कांदा, कांदा आहे ना छान असा परतून घेते तेलामध्ये, असा मऊ पडला पाहिजे. कांदा मऊ झाला ना की त्याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड करणार आहे, बारीक चिरलेले टोमॅटो. त्याच्यामध्ये आहे ना मी बारीक चिरलेले टोमॅटो पण ॲड करणार आहे, तो पण मिक्स करून घ्यायचा. कांदा टोमॅटो जरा शिजला ना की त्याच्यामध्ये मसाले घालायचे. आता मी याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ, लाल तिखट, हळद आणि हा गरम मसाला. मसाले पण छान असे मिक्स करून घ्यायचे. सगळे मसाले आहेत ना याच्यामध्ये मिक्स झाले आहेत. तर आता हे आहेत ना मी बोंबील त्याच्यामध्ये ॲड करणार आहे, ते पण मिक्स करून घ्यायचे. आणि ह्याच्यावर आहे ना शिजेपर्यंत झाकण ठेवूया. हे बघा, शिजेपर्यंत आहे ना झाकण ठेवायचं. बोंबील शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतात ते. तर आपण आहे ना झाकण काढूया, ते बोंबील झाले असतील, कारण की त्या बोंबलांना शिजायला असं जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतात. आता आपण आहे ना त्याला अशी हे करून घेऊया, तोडून घेऊया बोंबलाला. आणि आपण आहे ना ह्याला जेवढं आपल्याला जर सुकी पाहिजे असेल तर आपण थोडं आटवायचं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे ना, आणि त्याच्यावरून आता ही आता आपले झालीच आहे, पण थोडे पाणी पण आहे, त्याचं पाण्याचं प्रमाण प्रमाण आहे ना याच्यामध्ये, तर थोडं आपण आहे ना सुकीच करून घेऊया. ओल्या बोंबलाची चटणी अशी पटकन झालेली आहे झटपट. त्याच्यामध्ये आपण आहे ना कोथिंबीर टाकूया, मिक्स करूया.
आता मी आहे ना गॅस बंद करणार आहे. हे बघा, आपले झालेच आहे बोंबलाची ओल्या बोंबलाची चटणी. तर गॅस बंद करते. जर तुम्हाला म्हणजे अशी कोणाला अशी सुकी अजून पाहिजे असेल तर अजून सुकी बनवू शकता. मी तर एवढीच ठेवणार आहे. तुम्हाला कशी वाटली ही ओल्या बोंबलाची चटणीची रेसिपी? नक्की तुम्ही करून बघा, तुम्ही पण अशाच प्रकारे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की कमेंट करून सांगा.